संदीपजी, आगरीपाडा पोलीस ठाण्यात आपल्याच पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या एका तक्रारीनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. काल मनसे नेते राज ठाकरे यांचा पत्र हे व्हायरल होत होतं, जे बनावट होतं, त्याचा खुलासा नंतर झाला. काय नेमकं संपूर्ण प्रकरण आहे?
असं आहे की शिवसेना शिंदे गटाने एक उमेदवार उभा केलेला मिलिंद देवरा नावाचा, जेव्हा त्यांना कळलं की आपल्याला मतं मिळत नाही आहेत कुठल्याच प्रकारे, त्यावेळेला सन्माननीय राजसाहेबांच्या खोट्या सहीचं पत्र एक सोशल मीडियावर टाकण्यात आलं की मनसेनी शिंदे गटाचे उमेदवार मिलिंद देवरा यांना पाठिंबा दिलेला आहे आणि मनसेच्या सर्व लोकांनी मिलिंद देवरा यांना मतदान करावं, अशा पद्धतीचं खोटं पत्र काल टाकण्यात आलं. जर तुमच्या उमेदवाराची लायकी नव्हती तर तुम्ही उमेदवार का उभा केलात? आणि जर तुम्हाला माहिती आहे तुमच्या लोकांना मतं मिळणार नाहीत, मनसेच्या मतावर तुम्ही डल्ला मारायचा प्रयत्न, लढाई लढायची तर समोरासमोर लढा ना, ही चिटिंग करून कसली लढाई लढताय? म्हणून मी म्हटलं की हे सगळेजण लाडकी बहीण लाडकी बहीण करतायत, या लाडक्या बहिणींचे हे भाऊ सगळे चिटर आहेत.
राज ठाकरे यांच्या सहीचा गैरवापर झाला असं नाही वाटत?
तर निश्चित यांच्यावर 420 मिलिंद देवरांवर गुन्हा दाखल केला पाहिजे. हे मिलिंद देवरांच्या संमतीशिवाय झालं का? आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना पकडलं आमच्या लोकांनी, जेव्हा ते पत्र लोकांना दाखवत होते त्यावेळेला त्यांच्या मोबाईलमध्ये होतं, त्यांचे ते दत्ता नरवणकर, राजेश कुसळे हे त्यांचे पदाधिकारी आहेत, त्यांनी ते ग्रुपवर व्हायरल करायचा प्रयत्न केला. सुदैवाने ही बाब वेळेत लक्षात आल्यामुळे 8:30 वाजता 9 वाजता त्यांचा व्हिडिओ बनवला आम्ही दत्ता नरवणकरांचा की हे चुकीचं आहे म्हणून सांगा तुम्ही. मला असं वाटतं अशा पद्धतीने लोकसभेमध्ये ज्यांना आम्ही दिवस रात्र मेहनत करून मदत केली, ठीक आहे, आम्हाला तुम्ही मदत करू शकत नसता इथपर्यंत मी समजू शकतो, पण आमची वाजवू तरी नका अशा खोट्या गोष्टी करून. मला असं वाटतं या पद्धतीचं वागणं हे लोक किती नीच आहेत हेच याचं द्योतक आहे.
संदीपजी, या निवडणुकीमध्ये मनसे किंगमेकरच्या भूमिकेत राहणार काय? मनसेला किती जागा मिळतील असा तुमचा अंदाज वाटतोय?
साधारण 48 तासांनी सांगतो तुम्हाला.
संदीपजी, वरळी मतदानाच्या आधी वरळी अस्थिर करण्याचा किंवा अशांत करण्याचा प्रयत्न होता का? आणि जर असेल तर कोण करण्याचा प्रयत्न होता?
तर मला तर एक वेगळा त्याच्यामध्ये शंका आहे की ठाकरे गटाने शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांशी संगनमत केलं होतं, काय त्यांचे व्यवहार झाले असतील तर मला माहीत नाही, पण दोघांनाही माहिती होतं की आपण चालत नाही आहोत, त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करण्याचा तो डाव होता. म्हणजे ते सगळे पोलीस स्टेशनला जातील, मारामाऱ्या होतील असा एक डाव होता जो आम्ही त्यांचा सक्सेस होऊ दिला नाही.
त्यामुळे मला वाटतं वरळीमध्ये ठाकरे गट आणि शिंदे गट यांनी संगनमत केलेलं मनसेला हरवण्यासाठी, पण तो डाव जनतेने त्यांचा हाणून पाडलेला आहे.
दुसरीकडे काल जर आपण पाहिलं तर स्वतः मुख्यमंत्री यांनी देखील वरळीत अर्धा तास का होईना एक फटका मारला आणि त्याच्यामुळे कुठेतरी चर्चांना उधाण आलं होतं. 5:30च्या सुमारास वरळीत मुख्यमंत्री आले होते.
मला तर दिसले नाही, म्हणजे मला नाही दिसले.
यालाच जोडून एक प्रश्न आहे की एकीकडे मुख्यमंत्री हे मनसेचे उमेदवार ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी फेरफटका मारताना दिसले, तर दुसरीकडे Uddhav Thackeray देखील तशाच परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी मनसेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी प्रामुख्यानं जाताना दिसले.
कुठेतरी मनसेचं भीती वाटते का त्यांना?
100% वाटणार. मी तुम्हाला सांगू, ह्या वेळचं इलेक्शन हे अतिशय वेगळं होतं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे महाराष्ट्र सैनिक यावेळचं इलेक्शन त्यांनी अत्यंत त्वेषाने आणि आमच्यासाठी हे इलेक्शन अत्यंत भावनिक होतं.
संदीपजी, आपण बघतोय कालचा एकंदरीतच मतदानाचा वाढलेला टक्का, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने विविध प्रकारे जनजागृती केली होती. <clears throat> विशेषतः पण चिंतेचं वातावरण असं आहे, गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त मतदान होतं तर दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान होतं. याच्यात शिक्षित कोण आणि सुशिक्षित कोण आहे, कृपया सविस्तर सांगा.
नाही, असं आहे की मतदानाबद्दल उदासीनता का आहे हे सगळ्याच राजकीय पक्षांसाठी चिंतेचा विषय आहे आणि ती शहरी भागात जास्ती आहे, हा अजून चिंतेचा विषय आहे. कारण आपण असं मानतो की शहरी भागात सुशिक्षित लोक आहेत. अजूनही जर लोकांना, जे लोक मतदान करत नाहीत <clears throat> त्यांना आपला हक्क, शेवट असं आहे की येणारं सरकार हे तुमची प्रत्येक गोष्ट ठरवत असतं, तुमच्या दुधाच्या भावापासनं ते तुमचे टॅक्सपर्यंत. तर ते सरकार कुठलं असावं, मला असं वाटतं ह्याच्यासाठी लोकांनी मतदान करणं आवश्यक आहे.
संदीपजी, लोकसभेला एक फॉर्मॅट होता जातीयवाद मोठ्या प्रमाणात दिसून आला होता, मात्र विधानसभेत जातीयवाद दिसून आला नाही, तर दुसरी त्या पलीकडे नेत्यांवर हल्ले करण्याचे प्रकार जास्त मोठ्या प्रमाणात दिसून आले, एकमेकांवर पैशांचे आरोप करतानाचे प्रकार जास्त दिसून आले. त्याच्यामुळे अनेक जिल्हे जे आहेत ते अस्थिर करण्याचा प्रयत्न या निमित्तानं झाला असं वाटतं का तुम्हाला?
काही आमदारांच्या गाड्यांवरती दगडफेक झाली.
दगडफेक झाली.
मला वाटतं महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामधलं जे काय आहे ते त्याच्यामुळे झालं, बाकी काय कोणाचं झालं असं मला वाटत नाही. त्यामुळे आता ह्याची उत्तरं मी देण्यापेक्षा त्यांनीच दिली पाहिजेत की असं का घडलं.
संदीपजी,
विकासाच्या ऐवजी भावनिक दृष्ट्या, इमोशनल दृष्ट्या करण्याचा प्रयत्न यंदाचा
आपण जर बघितलं तर
हो, खूप झाला, पण मला असं वाटतं लोकांनी यावेळेला स्थानिक मुद्द्यांवर भर देऊनच मतदान केलेलं आहे.
निवडणुकीत.
सर, माहीममध्ये देखील मतदार बऱ्यापैकी झालेलं पाहायला मिळालं. अमितजींना याचा फायदा किती होईल, काय वाटतं?
48 तासांनी सांगतो.
संदीपजी, मतदानाच्या टक्क्यात
माझ्या का मी एक्झिट पोल केलेला नाही आहे, त्यामुळे मला त्याची अंदाज नाही आहे त्याचा.
चांगलीच वाढ झालेली आहे. 1990 नंतर पहिल्यांदाच मतदानाचा टक्का हा 65% वर गेलेला आहे. काय वाटतं, याला परिवर्तन होईल का तेच सरकार कायम राहील?
नाही, मी काय ज्योतिषी नाही आहे, मी एक्झिट पोल केलेले नाहीत, ह्या प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकत नाही. मला असं वाटतं या प्रश्नाची उत्तरं जर तुम्ही एक्झिट पोल दाखवताय तर ते नक्की परफेक्ट निघतील का, याचं उत्तर तुम्ही लोकांनीच दिलं पाहिजे.
नाही संदीपजी, याच्यामध्ये असं आहे, वाढलेला टक्केवारीचा मतदानाचा टक्केवारीचा फायदा हा भाजपला झालेला आहे असं म्हटलं जात आहे किंवा तसं एकंदरीतच कौल आहे.
असं काय नाही, मनसेला पण होऊ शकतो, भाजपलाच का होईल? मग याचा आधार काय? कोणालाही होऊ शकतो.
काल
लोकांच्या मनात काय आहे यावर डिपेंड करतं की मतदानाचा टक्का वाढलेला फायदा कोणाला होणार.
सगळ्या एक्झिट पोल्समध्ये सत्ताधाऱ्यांकडे कौल दिसतोय.
कौल जातोय.
असा काय एक्झिट पोल असतो का 120 ते 160? काय ते एक्झिट पोल मला काय कळलंच नाही. म्हणजे 5-10 जागांचा मी समजू शकतो बाबा, 120 ते 125 किंवा 120 ते 130, 120 ते 160, 110 ते 146 अशा रेंजला एक्झिट पोल कसं काय म्हणायचं मला कळलं नाही.
संदीपजी, कालच्या एकंदरीत या फेक प्रकरणानंतर, फेक पत्र प्रकरणानंतर मी राजेश कुसळेंना स्वतः फोन केलेला होता. त्यांची एकंदरीत धारणा अशी होती की आमचं कोणी काही बिघडवू शकत नाही.
हो, कारण काय आहे, शिंदे साहेबांचा प्रचंड दबाव होता पोलीस स्टेशनवर, हे मला जाणवलं. आम्ही ऑब्झर्वरना फोन केल्यानंतर FIR दाखल झाली, तोपर्यंत FIR दाखल करून घ्यायला पण पोलीस तयार नव्हते.
हां.
जेव्हा जे निवडणूक आयोगाचे जे केंद्रातनं ऑब्झर्वर येतात त्यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केल्यानंतर त्यांनी DCPला सांगितल्यानंतर FIR दाखल झाली. त्यामुळे हा एकंदरीत सत्तेचा माज आहे, तो मला असं वाटतं या निवडणुकीनंतर उतरेल.
ठीक आहे.
संदीपजी, अमेरिकेमध्ये गौतम अदानी यांच्यावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे.
आता.
मला माहिती हो एवढं.
Thank you, thank you, thank you sir.
Zee 24 Taas.